नमस्कार प्रेक्षक हो, आपण ज्या ठिकाणी आहोत तो भाग म्हणजे लोहकरे वस्ती आणि ही कोकाटे वस्ती.
हा
आता आपण समोर पाहू शकताय ही कोकाटे वस्ती आहे.
हा
आता आपल्याला इथे आपले गाववालेच आहेत कोकाटे दादा.
हा गावात
दादा काय चालू आहे बाकी?
बाकी काय आता शेतीचीच कामं चालू आहेत.
हां ना.
हा.
अं, मला एक सांगा, शेतामध्ये काय आहे सध्या?
पेरी सध्या काय भुईमुग आणि भातच आहे.
हां हां. नुकसान कशा प्रकारचं झालं ह्या पावसाळ्यामध्ये?
काय या पावसाळ्यामध्ये बा भातांना हेच नाही तर लोंबीच नाही, लोंबी काळ्या पडल्या, सगळं रोग फिरला पावसामुळे, धोक्यामुळे.
हं, हं, हं. मला एक सांगा, मागच्या वेळेस जेव्हा अं, तुमचं जे नुकसान झालं होतं बघा, म्हणजे जे घरं वगैरे उडून गेली होती, तर त्यावेळेस काय भेट वगैरे काय भेटले का?
हा. हा.
म्हणजे काय सरकारकडून काय नुकसान भरपाई?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही भेटलं.
काय सांगाल ह्या लोकप्रतिनिधींना काय सांगाल आणि ह्या सरकारला काय सांगाल?
या या वादळामुळे ना, वादळामध्ये आम्हाला काहीच भेटलेलं नाही.
हं, हं. सरकारला काय सांगाल तुम्ही?
एवढं नुकसान झाले. सरकारने काय लक्षच दिलं नाही तसं म्हणलं तर.
हं.
पूर्ण हे केलं पण काहीच लक्ष दिलेलं नाही. घरं उडाली होती, हे झालं, वरती कोणीच लक्षच देत नाही.
हं, हं.
आता इकडं लोकांना येण्यासाठी रस्त्याची सोय नाही.
ग्रामपंच हं. बरं बरं हां.
रस्ता आहे का?
बरं.
तुम्ही पाहू शकता, खड्डे खुड्डे काय वाटणं जाण्या येण्यासाठी लागतं. तो रस्ता काय माल वाहतूक आणण्यासाठी कशासाठी रस्ता पाहिजे ना आपल्याला.
हं, हं, हं. मला एक सांगा, तुम्ही याच्या अगोदर ग्रामपंचायतीकडं किंवा अ, लोकप्रतिनिधीकडे मागणी केली होती का अशा प्रकारची?
नाही, मागणी केलेली आहे रस्त्याची, करू म्हटलेत फक्त.
बरं, मग देऊ म्हटलेत.
हा, देव म्हटले तर नाही म्हटले नाही, देव म्हटले तर ग्रामपंचायतला.
हां हां. मला एक सांगा, आता ते नुकसान भरपाई तुम्हाला भेटली की नाही भेटली त्यावेळेस?
नाही, नुकसान घरांची वादळाचे नुकसान भरपाई नाही भेटले.